आमचे बंधू आहेत विलासराव गायकवाड, यांच्या घराचं बांधकाम या ठिकाणी चालू आहे, नवीन घराचं. आणि या ठिकाणीच बिबट्याचं हे पिल्लू आहे ते मरून पडलेलं आहे. तर दादा, तुम्हाला कधी दिसलं काय हे?
हे सकाळी 6 वाजता वैरण टाका आल्यावर तिथं दिसलं आम्हाला.
वैरण टाका आला होता?
होय, बैलासनी.
बरं बरं. रात्री तुम्ही झोपताना वगैरे तुम्हाला इथं काय आवाज वगैरे आला काय रात्री?
काय नाही, 11 वाजता आवाज आलता जरा मोठ्यानं.
11 वाजता?
होय.
बर.
त्यावर आम्ही झोपलो मग.
झोपला. सकाळी नेमकं इथं काय कसं काय फिरला तुम्ही काय?
ते वैरण टाकाय बैलांनी शेण काढायला आलतो.
हां.
आणि तिथं आम्हाला मरून पडलेलं दिसायला.
दिसला?
होय.
बरं, तुम्ही हे बघितल्यानंतर काय केलं नंतर?
काय आम्हाला शंका आली, मग बघितलं तर वाघाचं पिल्लू.
हां, वाघाचं पिल्लू काय?
होय.
बरं, इथं तुमची काय जनावरं पण आहेत?
आहेत की जनावर, बैल आहेत, गया आहेत.
शेजारी. बरं, ते आता कुठं कोणाला काय काय धक्का वगैरे लागलेला आहे ना?
नाही, काही पण नाही लागले.
नाही. आता हे मेले म्हणजे त्याच्या नरड्याला वगैरे असं धरलेलं दिसतंय.
हा, नरड फोडलंय त्याचं.
हां, म्हणजे दुसऱ्या प्राण्यानं त्याला मारलंय नक्की?
हा, मारले. होय.
म्हणजे असं तुमचं मत आहे?
होय.
बरं, तुम्हाला काय भीती वगैरे वाटली का हे बघता?
नाही काय.
नाही ना? बरं, यानंतर तुम्ही काय वन्य विभागाला किंवा असं कोणाला
फोन केला की सकाळी उठल्यावर.
कळवलं ना?
कळवलं.
ठीक आहे, ठीक आहे. आता हे वन खाते या ठिकाणी लोक आले, ते गावातले लोक आहेत. आता हे पाहण्यासाठी लोकांची भरपूर गर्दी या ठिकाणी जमली आहे.
अरे वाघी बिगी असं बी कुठे तर बसली असेल. वाघाला सोडून जात नाही कोण, उगाच वर निघून आलेला आणि पाय अडकलाय मागं आलेला नाही.
आणि लहान मुलांना सुद्धा या प्राण्याचं कौतुक आपलं विशेष आहे, वेगळं पण वाटतंय. त्यामुळं लहान मुले सुद्धा या ठिकाणी बघायला आता गर्दी करायला लागले. पाऊस आहे, पाऊस जोरात पडायला लागला आहे आणि तरीसुद्धा आता या ठिकाणी लोकांना जसं समजेल तसे लोक या ठिकाणी बघायला येऊ लागले आहेत.